Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने रात्रीच्या सुमारास दोन गटात तुफान राडा झाला. संतप्त जमावाकडून संशयिताच्या घरावर तुफान दगडफेक करण्यात आली. यानंतर मिरज शहरात सर्वत्र दुकाने रॅली काढून बंद करण्यात आली. गोंधळ माजवणाऱ्या जमावावर पोलिसांनी खाक्या दाखवत जमावाला पांगवले. या घटनेमुळे मिरज शहरात रात्री उशिरापर्यंत तणाव निर्माण झाला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मिरज शहरातील नदीवेस परिसरातील एका गल्लीत दोन समाजातील एकमेकांच्या ओळखीचे तरुण रात्री बोलत बसले होते. यावेळी दोघांमध्ये एकमेकांच्या समाजाविषयी द्वेष निर्माण करणारे वक्तव्य करण्यात आले. यानंतर एका गटाकडून संबंधित तरुणास बेदम मारहाण करण्यात आली. यानंतर तरुणाने पलायन करून एका ठिकाणी आश्रय घेतला. संतप्त झालेल्या जमावाने त्याचा पाठलाग केला. दरम्यान संबंधित तरुणावर कारवाई करावी अशी मागणी करत एक गट मिरज शहर पोलीस ठाण्यात जमला. पोलिसांनी संबंधित तरुणाला ताब्यात घेऊन कारवाई करण्याचे आश्वासन दिले, परंतु त्यानंतर संतप्त झालेला जमाव संबंधित तरुणाच्या घराजवळ गेला. त्यानंतर त्याच्या घरासमोर जमाव जमला. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जमावाला शांत करण्याचा प्रयत्न यावेळी पोलिसांकडून करण्यात आला, परंतु संतप्त झालेल्या जमावाने परिसरात असणाऱ्या राजकीय नेत्यांचे पोस्टर फाडले.
मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, सर्व सांगली जिल्ह्यातील विशेष करून मिरजेतील लोकांना आवाहन करतो. आज मिरज शहरामध्ये संध्याकाळी जो दोन तरुण मुलांमधील वादाचा प्रकार आहे, ज्याला धार्मिक स्वरूप देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी पोलीस योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहे. कुठेही आपण अफवांवर विश्वास ठेवू नका, अफवा पसरू नका. जी काही आपल्याकडे माहिती असेल ती माहिती आपण पोलीस विभागाकडून त्याची खातरजमा करा. संपूर्ण शहरामध्ये आम्ही योग्य तो बंदोबस्त खबरदारीचा उपाय म्हणून लावलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये इतर घडलेला नाही.
ज्या काही आपल्यापर्यंत चुकीच्या बातम्या पोहोचत असतील, कृपया करून विश्वास ठेवू नका आणि आपण संयम ठेवणं गरजेचं आहे. पोलिसांना योग्य ती कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी करू द्यायची आहे, जी आम्ही करत आहोत. आणि मला नक्की विश्वास आहे की आपणही एक सुजाण नागरिक म्हणून पोलिसांना सहकार्य करणार आहात आणि जी काही आपल्याकडं माहिती आहे ती माहिती, योग्य ती माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई करणं सोपं जाईल आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण अफवा पसरवायच्या नाही आहेत. पोलिसांना सहकार्य करा. जिल्हा प्रशासन नेहमी आपल्या सेवेमध्ये तत्पर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.